नमस्कार मैत्रिणींनो, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे बाजीराव रोडवरील मूळचंद मिलमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. येथे तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या पाहायला मिळतील आणि सर्व साड्यांवर भरपूर ऑफर्स चालू आहेत. तर आज आपण येथील काटपदर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा.
नट पैठणीमध्ये, नट पैठणी आहे ही आपल्याकडे. त्याला नथीला वर्क थोडस दिलंय, टिकली वर्क.
स्टोन वर्क आहे ना?
हा, सॉरी, स्टोन वर्क डबल लावलं. ह्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाउज, कॉन्ट्रास्ट पदर दिलाय गुलाबी कलरचा, त्याला कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज येणार प्लेन मध्ये.
हो.
पूर्ण साडी नट म्हणजे पूर्ण ऑल ओव्हर साडी अशी आहे नट मध्ये. आणि प्लस त्याला थोडस नाही का म्हणजे असं कॉन्ट्रास्ट काट वेगळी दिली आहे, खूप छान आहे. त्याची डिझाईन वेगळी आहे काट मधली, व्हरायटीज छान छान आहे. त्याच्यामध्ये कलर्स मिळतील, सगळे डिझाईन मिळतील. ही 880 ला आपल्याकडे फक्त 880 रुपयाला ही साडी बसेल.
फक्त 880 रुपये.
फक्त 880 रुपयाला ही साडी तुम्हाला बसेल. हा एक आहे पॅटर्न मऊ सिल्क मध्ये. मऊ सिल्क मध्ये हा, ह्याला पण थोडस
स्टोन वर्क आहे.
स्टोन वर्क दिलेला आहे. पूर्ण साडीला कॉम्बिनेशन वेगळं दिलंय. मोरपंखीला थोडं वेगळं असं वाईन टाईप मध्ये, वाईन कलर मध्ये टाईप मध्ये दिलेला आहे. ह्याचा पूर्ण असा रेड मध्ये, म्हणजे असं थोडंसं पिंकिश गाजरी कलर असतो त्याच्या टाईप मध्ये.
हो.
त्याचा पल्लू पण असा कलर म्हणजे प्लेन मध्ये येणार साडी, सॉरी प्लेन मध्ये ब्लाऊज येणार आणि
पदर एकदम रिच भरलेला.
पदर रिच एकदम भरलेला.
एक साइडने अशी छोटी बॉर्डर आहे, एक साइडने मोठी बॉर्डर आहे.
ही तुम्हाला फक्त 1050 ला बसेल.
1050. याच्यात किती कलर मिळतील ना?
ह्याच्यामध्ये कलर डिझाईन व्हरायटीज वेगवेगळे येणार ह्याच्यामध्ये.
हो ना?
म्हणजे बुट्टी काय काय वेळेस मोठी येईल, काय काय वेळेस थोडी छोटी येईल, काय काय वेळेस असं वेगळ्या टाईप मध्ये, म्हणजे वेगवेगळ्या टाईप मध्ये बुट्टी मिळेल याची तुम्हाला.
हो. हो.
म्हणजे पाहिजे तशा एक लाइनिंग मध्ये येईल, म्हणजे असं वेगवेगळ्या टाईप मध्ये याच्यामध्ये तुम्हाला थोडे थोडे व्हरायटीज मिळतील.
छान. हो. म्हणजे प्रत्येक साडीवर वेगळी डिझाईन आहे.
वेगळी डिझाईन वेगळे हे, म्हणजे अशा टाईप मध्ये तुम्हाला ही डिझाईन मिळेल. हा एक आपल्याकडे आहे टिश्यू पॅटर्न, टिश्यू सिल्क. हा पूर्ण टिश्यू सिल्क आहे गोल्डन मध्ये.
गोल्डन मध्ये प्युअर.
प्लस त्याचा पल्लू पूर्ण असा भरलेला असणार आहे. पूर्ण ब्लाऊज हा त्याचा पल्लू येईल पूर्ण, आणि प्लस एक त्याचा ब्लाऊज आरी वर्क मध्ये येणार पूर्ण.
आरी वर्कचा ब्लाऊज.
पूर्ण त्याचा ब्लाऊज हा आरी वर्क मध्ये येणार. त्याला अशी मोरांची मस्त जोडी दिली आहे.
हो.
हा पूर्ण हाताचा गेटअप येईल. हा बॅकला येणार.
बॅकला.
हे त्याचे दोन हे येणार लटकन.
छान आहे एकदम. ह्याची काय प्राइस आहे मॅम?
ह्याची प्राइस तुम्हाला फक्त बसेल मॅडम 3550 ला बसेल फक्त.
3550.
ह्याच्यामध्ये पण कलर, डिझाईन, व्हरायटी खूप छान छान मिळतील मॅडम ह्याच्यामध्ये तुम्हाला.
हो ना,
ह्याच्या काठीमध्ये आता त्याची बारीक इथं काठ बारीक आहे, खाली पूर्ण काठ त्याची मोठी येणार एकदम.
एकदम ब्रॉड आहे,
लोटस पैठणीमध्ये आहे आपल्याकडे. पूर्ण त्याला मोराची डिझाईन येणार, खाली बुट्टी येणार, ब्लाऊज पदर पूर्ण मोराने येणार भरलेला, पूर्ण ऑल पदर आणि प्लस त्याला ब्लाऊज येणार ब्रॉकेटचा.
रिच पदर आहे एकदम. असा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
हा ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार. तुम्ही याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज करू शकता मॅडम, म्हणजे ब्लू करू शकता, ग्रीन करू शकता, रेड करू शकता, येल्लो करू शकता, मस्टर्ड येल्लो असतो तो करू शकता.
हो हो
नाहीतर असं म्हणजे तुम्हाला जसं वाटेल, पण त्याला फुलं दिलेली आहेत साडी, त्याच्यामुळे तुम्ही याच्यात कुठलं पण कॉम्बिनेशन करू शकता.
हो.
जर तुमच्याकडे ब्लाऊज अवेलेबल असेल कुठला पण तरी करू शकता. त्याला वरचा पण ब्लाऊज एक नंबर दिसणार साडी. साडी याची पण भारी, याच्यामध्ये पण कलर व्हरायटीज तुम्हाला भरपूर मिळणार. याची प्राइस आहे फक्त 1580, 1580.
ह्याची काय प्राइस आहे? 1580.
त्याच्यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला मिळत जाणार. तसंच अजून एक प्रकार आहे आपल्याकडे, तसाच आहे, फक्त याला दिलाय म्हणजे ह्याचा काय म्हणतात त्याला, मुनियामध्ये. हा मुनिया टाईप मध्ये दिलेला आहे आपल्याकडे. हा पूर्ण मुनिया पॅटर्न आहे, त्याला मस्त पोपट असं पोपटाची डिझाईन दिलेली आहे.
हो,
प्लस त्याचा हा त्याचा पल्लू आहे ना, मस्त एकदम असा गोल्डन मध्ये पल्लू दिलेला आहे रिच.
एकदम रिच पदर आहे. हो,
याला पण तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज करू शकता. ह्याला ब्लाऊज दिलाय ब्रॉकेट मध्ये असा,
त्याच्यावर पण बुट्टी आहे छान अशा.
पण तुम्ही याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज करू शकता, कारण साडी रिच मध्ये आहे आणि प्लस त्याला कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्ही म्हणजे पर्पल म्हणू शकता, ग्रीन म्हणू शकता, त्याच्यामध्ये तुम्ही कुठला पण करू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज.
हो, छान आहे ते एकदम.
ही एक गडवाल मध्ये आहे आपल्याकडे. मगाशी तुम्हाला गडवाल दाखवलं, त्याच्यामध्ये कलर व्हरायटीज तुम्हाला मिळतील मस्तपैकी 850 मध्ये, 850.
850 ना?
हा एक आहे, त्याच्यामध्येच आहे, पण हा सिल्क मध्ये येतो, लोटस मध्ये, लोटस पैठणी.
सॉफ्ट सिल्क एकदम,
हा लोटस पैठणी मध्ये येतो. त्याचा पल्लू पूर्ण मोराने भरलेला आहे आणि प्लस याला ग्रीन कलरचा ब्लाऊज दिलेला आहे ब्रॉकेट मध्ये, तो ब्रॉकेट मध्ये आहे.
ब्रॉकेटचा.
प्लस याची किंमत फक्त आपल्याकडे 1730 रुपये. साडी 1730.
1730 रुपये.
त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन व्हरायटीज मिळेल. ह्याला पण तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज करू शकता. म्हणजे अशा आहेत की आता आजकाल नाही का व्हरायटीज मध्ये जर समजा एक साडी घेतली तर त्याला वेगवेगळा कलर अशा टाईप मध्ये आहे आपल्याकडे.
हो. हो.
ही एक आहे जालबुट्टीमध्येच, तक्षशिलामध्येच फक्त जालबुट्टी, पूर्ण सिल्वर मध्ये, पूर्ण सिल्वर मध्ये.
जाल वर्क आहे ना? हो.
आणि हे बघा, हा त्याचा पल्लू पूर्ण असा भरलेला आहे आणि प्लस त्याचा ब्लाऊज पण खूप छान आहे.
रिच पदर आहे एकदम.
पूर्ण त्याला ब्रॉकेट मध्ये दिलाय, सिल्वर मध्ये दिलाय आणि त्याला थोडासा मरून कलरची अशी बुट्टी दिलेली आहे.
हो.
त्याच्यामुळे ब्लाऊज पण खूप उठून दिसतो आणि साडी पूर्ण रिच, पूर्ण ऑल ओव्हर अशी भरलेली साडी आहे. त्याची प्राइस फक्त 1100 रुपये मॅडम, फक्त 1100 रुपये.
1100 रुपये.
साडीची प्राइस फक्त 1100 रुपये. हा एक आहे आपल्याकडे मऊ सिल्क म्हणून आहे, पैठणीची बॉर्डर दिली याला आणि नट मध्ये आहे, नटची याला डिझाईन दिली आहे. ऑल ओव्हर साडी अशी राहणार आहे पूर्ण. पदर दिलेला याला पोपटी कलर मध्ये आणि कलर आहे इंडिगो कलर टाईप मध्ये आहे.
हो.
त्याची प्राइस आहे आणि याची किंमत फक्त 1550 आहे, ओनली 1550.
1550.
पूर्ण नट बुट्टी दिली आहे, वेगळी बुट्टी काहीतरी दिली आहे त्याला त्याच्यामध्ये.
हो. छान आहे एकदम.
म्हणजे डिझाईन येणार, पल्लू असा येणार त्याचा भरलेला गोल्डन मध्ये आणि त्याचा ब्लाऊज पूर्ण हाय, म्हणजे खूप म्हणजे रिच एक नंबर ब्लाऊज आहे त्याचा, पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे असं त्याचा.
हो.
हा हे हाताची आहे, हा बॅक आहे आणि हा इथला फ्रंटचा आहे.
हो.
हा अशा टाईप मध्ये हा ब्लाऊज खूप भरलेला आहे. ह्याची प्राइस फक्त 3700, 700, 700.
3600. 3700.
हो,
छान आहे एकदम.
ही साडी पण खूप छान आहे.
हो. सुंदर आहे एकदम.
हाच त्याच्यामध्ये टिश्यू मध्ये प्लेन मध्ये येणार. याचा ब्लाऊज आपला ब्रॉकेट मध्ये येणार. कॉम्बिनेशन वेगळं दिलंय, पिंक आहे, वरती ऑरेंज टाईप मध्ये असं विटकरी कलर असतो तशा टाईप मध्ये याची बुट्टी आहे.
हो.
हा पूर्ण तशा टाईप मध्ये बुट्टी दिली आहे आणि पिंक कलरची काठ दिली आहे.
छान आहे. हो.
ह्याचा पण पल्लू खूप छान भरलेला आहे. पल्लू पण असा खूप रिच पल्लू आहे.
रिच आहे एकदम.
साडी उठवून दिसते एकदम. आणि प्लस त्याला ब्लाऊज येणार ब्रॉकेटचा.
छान आहे.
ब्लाऊज पण खूप छान आहे, भरलेला पूर्ण ब्लाऊज.
याची काय प्राइस आहे?
ह्याची प्राइस तुम्हाला बसेल 1950, फक्त 1950.
1950.
ह्याच्यामध्ये पण कलर डिझाईन व्हरायटी म्हणजे वेगवेगळी डिझाईन असं टाईप मध्ये तुम्हाला भेटणार.
हो ना.
हा एक आहे ब्रॉकेट मध्ये आपल्याकडे.
ह्याला पण पिंक कलरचा पल्लू दिलाय, पिंक कलरचा ब्लाऊज येणार ह्याच्यामध्ये. त्याला पण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू आहे आणि प्लस ह्याचा हे वेगळं आहे, साडीचा कलर वेगळा आहे, पल्लू वेगळा दिलाय.
हो.
ही फक्त तुम्हाला 500 रुपयामध्ये बसेल, फक्त 500 ऑफर मध्ये फक्त 500 बसेल.
फक्त 500 रुपये. छान आहे एकदम.
ही एक आहे टिश्यू मध्ये, हा एक टिश्यू मध्ये आहे, पूर्ण मोराची डिझाईन आहे, पूर्ण याला टिश्यू मध्ये गोल्डन मध्ये दिलाय, पूर्ण मोर म्हणजे असं आणि स्टोन वर्क आहे.
हो. आणि स्टोन वर्क आहे.
प्लस त्याचा पल्लू असा रिच आहे, मस्त पल्लू दिलाय त्याचा. आणि प्लस अशी त्याला लेस लावली आहे, लेस मध्ये त्याचा जो गेटअप आलाय साडीला, लेस मध्ये गेटअप खूप छान येतो.
हो.
साडी पण
रिच दिसते एकदम वेअर केल्यानंतर.
वेअर केल्यावर आणि प्लस त्याला लेस लावल्यामुळे आणि स्टोन वर्क असल्यामुळे साडीचं रिच वेगळं वाटतं, खूप असं म्हणजे साडी हेवी.
हो. हेवी वाटते.
आणि त्याचा ब्लाऊज प्लेन मध्ये फक्त ब्रॉकेट मध्ये त्याचा ब्लाऊज येणार.
हो. याची प्राइस काय आहे?
त्याची प्राइस 2500 रुपये मॅडम.
2500 रुपये.
हो,
छान आहे.
2500 रुपये याची प्राइस आहे फक्त आपल्याकडे. आता काय घेऊ? हा एक आहे काठपदर मध्ये, स्टोन वर्क मध्ये, काठपदर मध्ये पण आलेला आहे आपल्याकडे स्टोन वर्क. पिंक कलरची साडी आहे, ग्रीन कलरची त्याला बॉर्डर आलेली आहे, ग्रीन कलरची त्याला बॉर्डर आलेली आहे आणि पल्लू पण ग्रीन कलरचा आहे.
हो.
ब्लाऊज पण त्याचा ब्रॉकेट मध्येच येणार, बुट्टीमध्ये, त्याला पण ब्लाऊज ह्याच्यामध्ये येणार मोरपंखी म्हणजे असं ग्रीन टाईप मध्ये थोडस.
हो.
पूर्ण साडी ऑल ओव्हर अशी आहे साडी. साडीचा कलर पण छान आहे, साडी पण एक नंबर आहे, साडीची डिझाईन पण छान आहे आणि तुम्हाला फक्त 1500 रुपये मध्ये बसेल साडी, फक्त 1500 रुपये मध्ये साडी बसेल.
छान आहे एकदम. हो. 1500 रुपये. छान आहे एकदम. ह्याच्यात किती कलर मिळतील मग?
त्याच्यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळा मिळणार, म्हणजे डिझाईन मध्ये म्हणजे बुट्टी आता ही आतमध्ये कशी डिझाईन वेगळी दिली अशी टाईप मध्ये, ओम टाईप मध्ये तशी फुलं त्याला रिच असं दिलंय, तशा टाईप मध्ये याच्यामध्ये बुट्टी वेगळी येणार तुम्हाला.
हो ना. हो. प्रत्येक साडीवर बुट्टी वेळ.
प्रत्येक साडीमध्ये बुट्टी वेगळी, कलर वेगळे, डिझाईन वेगळी, प्रत्येकाचं असं वेगवेगळं हे येणार त्याच्यामध्ये.
हो. छान आहे ते एकदम. सुंदर आहे.
हा दाखव, ती दाखवली. हा एक आहे बघा.
वेल मध्ये आहे ना?
हा, ही प्लेन मध्ये नाही, ही तुम्हाला ह्याच्यामध्ये म्हणजे टिश्यू टाईप मध्ये येते, पण मऊ सिल्क मध्ये येते, एकदम कापड एकदम सॉफ्ट.
हो, अंगाला चोपून चापून.
हा, एकदम चापून चुपून बसणारी साडी आहे, स्टोन वर्क मध्येच आहे. त्याचा पल्लू पूर्ण भरलेला आहे, पूर्ण पूर्ण स्टोननी भरलेला आहे. प्लस त्याला लेस लावली आहे सिल्वर कलरची.
हो.
म्हणजे रेड कलरला सिल्वर कलरची जी लेस लावली ना, त्याच्यामुळे गेटअप उठून दिसतो, म्हणजे साडी पूर्ण लगेच अशी उठून दिसणार ती साडी. प्लस त्याला ब्लाऊज दिलाय, पूर्ण ह्याचा दिला आपला ब्लाऊज.
प्लेन ब्लाऊज आहे त्याच्यावर.
प्लेन नाहीये, त्याला थोडस म्हणजे बुट्टीमध्ये ब्लाऊज पीस दिलाय त्याला.
बुटे. हो,
आणि त्या ब्लाऊजला पण हे आहे, बॉर्डर आहे, तुम्ही त्याला लेस लावू शकता बॉर्डरला.
बॉर्डर आहे. हो,
साडी पूर्ण ऑल ओव्हर आणि पूर्ण ऑल साडी ही अशी पूर्ण त्याला डिझाईन वेगळी आहे.
जाल वर्क आहे त्याच्यावरती.
साडी पण एक नंबर आहे. ही आपल्याकडे आहे कलंजली पैठणी आहे, सेल्फ मध्ये कलंजली पैठणी आहे. चटई बॉर्डर आली आहे त्याला, बुट्टी त्याची मस्त छान.
हो.
आणि प्लस त्याचा पल्लू पूर्ण हँडलूम पीस, म्हणजे पूर्ण हाताने विणलेला असा गोल्डन मध्ये त्याची पूर्ण पल्लू आहे.
हो,
आणि ब्लाऊज त्याचा
सेल्फ मध्येच आहे.
सेल्फ मध्येच येणार आणि प्लस प्लेन मध्ये येणार, कारण ज्यावेळेस साडी भरलेली असते, ज्यावेळेस बुट्टी असते, त्यावेळेस ब्लाऊज पैठणीचा कधी पण प्लेन मध्ये येतो.
हो,
ही कलंजली पैठणी, याच्यामध्ये तुम्हाला कलर मिळतील. कलंजलीमध्ये ते तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे असेल तर तो पण मिळू शकतो. हा सेल्फ मध्ये आहे.
याची काय प्राइस आहे?
ह्याची तुम्हाला बसेल, ही तुम्हाला बसेल 3500 फक्त आपल्याकडे.
3500.
6500ची साडी आपल्याकडे फक्त 3500 ला बसेल, फक्त 3500.
3500.
ही एक आहे आपल्याकडे मोदक बुट्टी म्हणून साडी आहे. मोदकाची म्हणजे मोदक बुट्टी म्हणतात त्याला.
हो,
प्लस हा पण सेल्फ मध्येच आहे. त्याचा पल्लू पूर्ण रिच, म्हणजे पूर्ण त्याला मोर अशी टाईप मध्ये त्याचा दिलेला आहे. ब्लाऊज प्लेन येणार आणि याला चटई बॉर्डरच आहे.
रिच आहे एकदम. रनिंग मध्येच ब्लाऊज आहे ना?
हा रनिंग मध्येच ब्लाऊज येणार. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट मिळू शकतो.
हो ना,
म्हणजे आता सध्या सेल्फची फॅशन, त्याच्यामुळे आता सध्या करून जास्त करून सेल्फच घेतात त्याच्यामुळे.
फॅशन आहे. हो,
आणि कलर पण असा रिच आहे, कलर पण मस्त आहे ह्याचा, असा इंडिगो टाईप मध्ये कलर आहे.
छान आहे. आणि अंगाला चोपून चापून बसेल एकदम.
हो, आणि पूर्ण साडी एकदम छान आहे.
याची काय प्राइस आहे?
ह्याची तुम्हाला, ही तुम्हाला बसेल 2350 फक्त आपल्याकडे.
2350.
4350 ची आपल्याकडे फक्त 2350 ला बसेल. हा एक आहे कॉन्ट्रास्ट मध्ये आहे ही साहेब, हे पण आपल्याकडे. ह्याची काठ वेगळी दिली, काठ याला पूर्ण मोर बीर दिलेत, रेड कलरची काठ दिली त्याला कॉन्ट्रास्ट मध्ये.
हो,
प्लस त्याचा पल्लू पूर्ण गोल्डन मध्ये आहे त्याचा पल्लू, असं त्याचा पल्लू दिलाय एकदम.
एकदम रिच पदर आहे.
आणि प्लस त्याला रेड कलरचं कॉम्बिनेशन म्हणजे रेड कलरचा ब्लाऊज दिलाय.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि त्याच्यात जी बुट्टी आहे त्याच्यामध्ये मीनाकारीनी म्हणजे पूर्ण रेड कलरचे त्याला असे त्याचे भरले, त्याच्यामुळे साडीची जी बुट्टी आहे ती खूप उठून दिसते आणि या कलरवर, मोरपंखी कलरवर ती बुट्टी खूपच छान दिसते, एकदम उठून दिसते साडी.
हो. हो. याची काय प्राइस आहे?
ही साडी तुम्हाला फक्त 1750 ला बसेल आपल्याला, फक्त 1750.
फक्त 1750. छान आहे एकदम. याच्यात कलर किती मिळतील मॅम?
त्याच्यामध्ये कलर डिझाईन वेगवेगळे मिळतील. याच्यामध्ये दोन प्रकारचे डिझाईन आहेत.
हो ना.
एक अशी मोराची डिझाईन आहे पूर्ण, बुट्टी वेगळी, कलर सेम मिळतील, म्हणजे कलर वेगवेगळे मिळतील, कॉन्ट्रास्ट वेगळे.
म्हणजे बुट्टी वेगळी येणार, डिफरंट प्रत्येक साडीवर.
काय काय ठिकाणी त्याला पल्लूला असा टाईप दिलाय, काय काय जागी मोर आहेत, काय काय जागी पोपट आहेत, प्लस काय काय जागी जो आहे त्याला काठ दिली आहे चटई बॉर्डर, ह्याला दिली आहे मोराची काठ, अशा टाईप मध्ये दिलेलं आहे.
हो. हो. छान आहे एकदम.
प्लस बुट्टीमध्ये पण वेगवेगळ्या प्रकार येईल, सेल्फ बुट्टी येईल, काय कायला मीना भरलेल्या आहेत, काय कायला असं म्हणजे अशा टाईप मध्ये वेगवेगळ्या टाईप मध्ये दिलेलं आहे. हा एक आहे आपल्याकडे बनारसी शालू. हा असा वेगळी डिझाईन थोडी, म्हणजे बुट्टी पण नाहीये, आतमध्ये बुट्टी पण आहे आणि त्याला थोडीशी अशी वेगळ्या डिझाईन मध्ये थोडासा प्रकार केलेला आहे. त्याचा पल्लू सुद्धा इतका सुरेख छान भरलेला आहे.
पूर्ण.
साडी बघताच क्षणी असं वाटेल की आपण लगेच घ्यावं की काय, इतकी छान साडी आहे.
हो.
साडी पण खूप सुरेख आहे, पूर्ण स्टोन वर्क आहे ही साडी आपल्याकडे.
पूर्ण स्टोन वर्क केलेलं आहे.
त्याचा ब्लाऊज पूर्ण प्लेन, पूर्ण असा ब्लाऊज प्लेन येणार.
हो.
त्याच्यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला व्हरायटी खूप वेगवेगळ्या मिळणार सगळ्या पाहिजे तशा.
हो.
ह्याची प्राइस फक्त 3800 पासून आपल्याकडे स्टार्ट आहे, 3800.
3800.
आणि ह्याच्या आतमध्ये पण आहेत आपल्याकडे पण, आणि ह्याच्यापेक्षा पण अजून खूप भारी भारी म्हणजे असं व्हरायटीज.
छान आहे. जशी पाहिजे तशी आहे तुम्हाला.
हा, जशी तुम्हाला म्हणजे जशा टाईप मध्ये पाहिजे तशा टाईप मध्ये आपल्याकडे शालू मध्ये बनारसी मध्ये खूप व्हरायटीज आहेत. हा पण एक बनारसी मध्येच जातो, फक्त लाईट कलर मध्ये जातो, म्हणजे फेंट कलर.
हो.
ह्याची पण डिझाईन बुट्टी वेगळी दिली आहे, पूर्ण पल्लू पूर्ण असा भरलेला आहे रिच मध्ये, प्लस त्याचा ब्लाऊज येणार असा ह्याच्यामध्ये ब्रॉकेट मध्ये ह्याचा ब्लाऊज येणार प्लस.
हो. त्याच्यावर पण बुट्टी आहे छान.
हा, ह्याच्यावर ब्रॉकेट मधला ब्लाऊज दिलाय, प्लस ह्याची डिझाईन वेगळी दिली आहे, ह्याची काट वेगळी दिली आहे, वरती काट वेगळी आहे आणि ह्याच्यावर काट वेगळी दिली आहे, मोरामध्ये काट दिली आहे.
हो.
त्याच्यामुळे साडीचा लुक एकदम उठून दिसतो. साडी ही फक्त आपल्याकडे बसेल 1480 मध्ये, फक्त 1480 मध्ये.
फक्त 1480.
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळ्या मिळतील, कलर पण मिळतील आणि डिझाईन पण मिळतील.
हो.
बुट्टीमध्ये वेगळे, याला बुट्टी प्लस त्याला मध्ये छानपैकी म्हणजे अशी मोठी बुट्टी, छोटी बुट्टी अशा टाईप मध्ये जसं हे केलेलं आहे.
हो.
तुम्ही याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज करू शकता, कुठला पण कॉन्ट्रास्टचा ब्लाऊज तुम्ही याला करू शकता.
हो.
हाच त्याच्यामध्ये अजून एक हा कलर आहे लेरियामध्ये,
लहरियामध्ये ना.
लेरियामध्ये हा लेरियामध्ये त्याची डिझाईन येईल.
ह्याची पण डिझाईन खूप छान आहे. पल्लू पण मस्त आहे. पल्लूला त्याच्यामध्ये थोडं ग्रीन येलो अशा टाईप मध्ये दिलंय आणि स्टोन वर्क दिलंय.
हो.
मेन म्हणजे याला स्टोन वर्क दिलंय. खूप छान छान म्हणजे छोटे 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 जागी फुलांना जिथे वेल बुट्टी तिथे छोटे छोटे फुलं आहेत, त्याला तो स्टोन वर्क केले.
हो.
त्याला पूर्ण असं स्टोन वर्क केलंय मस्त की एक ग्रीन कलरचं, एक पिंक कलरचं, एक येलो कलरचं. ह्याला पण तुम्ही कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज करू शकता.
हो.
साडी एक नंबर रिच आहे साडी. प्लस ह्याला पण ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. तुम्ही याला कॉन्ट्रास्ट करू शकता, ग्रीन येलो कुठला पण करू शकता.
छान आहे.
ह्याची प्राइस फक्त 2430 30 फक्त साडी.
2400. छान आहे एकदम 2430 मध्ये. लाईट वेट कलर आहे ते एकदम.
एकदम लाईट वेट कलर आहे. ही एक आहे, हा पण बनारसी मध्येच आहे, बनारसी पॅटर्न आहे हा पण. ह्याला पण बुट्टी छान दिली आहे, बुट्टी दिली आहे, प्लस त्याला असं वेल दिले बाजूनी साडीला की जेणेकरून साडी रिच दिसायला पाहिजे.
हो.
म्हणजे इथून पण पल्लू पूर्ण भरलेला आहे स्टोन वर्कनी आणि प्लस त्याला अशी वेल बुट्टी दिलेली आहे आणि प्लस त्याला स्टोन वर्क छानपैकी.
हो.
ब्लाऊज त्याचा प्लेन येणार.
छान आहे. ह्याची काय प्राइस आहे मॅम?
ह्याची पण प्राइस 3800 येते मॅडम, 3800 फक्त.
3800. छान आहे एकदम, रिच आहे.
झालं. हा एक आहे कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्ट मध्ये ना?
आपण कॉन्ट्रास्ट मध्ये ह्याला नथीची बॉर्डर दिलेली आहे.
नथीची बुट्टी अशी छान अशी.
हे बघा, कॉन्ट्रास्ट काठ प्लस त्याला नथीची बुट्टी प्लस त्याच्यामध्ये पण छानपैकी मीनाकरीनी म्हणजे स्टोन प्लस त्याला ग्रीन कलरचे दिले.
बुट्टी आहे छान अशी. स्टोन वर्क आहे.
तुम्ही याला ग्रीन कलरचा पण ब्लाऊज भरू शकता, घालू शकता आणि त्याचा हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार. पल्लू वेगळा याचा दिलाय, त्याच्यामुळे ब्लाऊज कॉन्ट्रास्टचा आहे.
प्लेन ब्लाऊज आहे. छान आहे. ह्याची काय प्राइस आहे मॅम?
ह्याची प्राइस तुम्हाला फक्त बसेल फक्त 1150, फक्त 1150.
1150.
त्याच्यामध्ये पण कलर डिझाईन मिळतील.
हो, छान आहे ते एकदम. 1150 मध्ये एकदम छान रिच लुक येणार आहे.
हा एक ग्रीन मध्ये आहे कॉन्ट्रास्ट मध्ये, पिंक कलरचा पल्लू येणार, ब्लाऊज प्लेन येणार.
आणि हा ग्रीन कलरचा मस्त एकदम ग्रीन म्हणजे असं लुक आहे की जेणेकरून याचं कापड आणि ग्रीन मध्ये थोडस म्हणजे असं नाही का, काय म्हणतात ते लुक वेगळा ग्रीन मध्ये, बॉटल ग्रीन मध्ये असं टाईप मध्ये आहे.
हो, छान आहे.
त्याचं कापड पण खूप छान, एकदम सॉफ्ट, पदर पण पूर्ण भरलेला आहे.
हो,
काठ पण याची खूप छान दिली आहे आणि याची बुट्टी पण खूप वेगळी दिली आहे, एकदम रिच
आणि रिच आहे एकदम. याची प्राइस काय आहे मॅम?
झालं. याची प्राइस फक्त तुम्हाला मिळेल मॅडम 2480.
फक्त 2480.
हो, फक्त 2400.
नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. एकदम छान कलेक्शन आले शॉपमध्ये.